तर हॅलो ऑल, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मस्त अशी कुरकुरीत आळूची वडी. तर ही जी आळूची वडीची प्रोसेस आहे ती खूपच वेगळी आहे आणि खूपच सोपी आहे आणि पाहू शकतात की खूपच छान कुरकुरीत अशी अळूवडी होते आणि अजिबातच अवघड नसणारी ही अळूवडी कशी करायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला मग स्टार्ट करूयात व्हिडिओला. तर सर्वात पहिले इथे काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूयात. तर सर्वात पहिले मी इथे घेतले दहा ते बारा आळूची पानं. त्यानंतर आपण इथे घेतले बेसन पीठ जवळपास दीड वाटी. त्यानंतर मी इथे घेतले चिंच आणि गुळाचं पाणी. त्यानंतर आहे आपल्याकडे तीळ, पुढे आहे मिरची आणि आल्याचा ठेचा आणि हे जे आपले काही पावडर्ड मसाले आहेत ते आपण पाहूयात. तर सर्वात पहिले आहे धने जिरे पूड, हळद, लाल मिरची पावडर, सोबतच इथे घेतलं आहे ओवा आणि छान खमंग येण्यासाठी हिंग. तर मग चला स्टार्ट करूयात व्हिडिओला. तर सर्वात पहिले हे जे आळूचे पानं आहेत ते जे आपण छान कापून घेणार आहोत, तर त्यासाठी पहिले मी असे हाफ पोर्शनमध्ये ते कापून घेणार आहे आणि त्याचा जो देठाचा पार्ट असतो, जो कडक असतो, तो आपण काढून घेऊयात आणि अशा प्रकारे आपण हे फोल्ड करत जायचं आहे. तर पाहू शकतात की एकावर एक अशी पानं मी भरपूर पानं ठेवलेली आहे अशा पद्धतीने आणि छान आता याचा रोल करायचा आहे. तर खूप घट्ट रोल करायचा आहे. जेवढं घट्ट तुम्ही छान हा रोल कराल तेवढाच आपल्या ज्या हा ह्या अळूचे पानं आहेत ते छान चिरले जातील. तर अशा प्रकारे आपण हे चिरून घ्यायचे आहेत. पहा असे लांब लांब याचे जे तुकडे आहेत ते तसेच करायचे. तर असे छान आपण हे जे सर्व तुकडे आहेत ते करून घेतलेले आहेत. आता इथे बाउलमध्ये हे जे अळूचे पानं आहेत ते आपण घेणार आहोत. त्यानंतर इथे जे बेसन पीठ आहे ते आपण पूर्ण ॲड करायचे आहे. सोबतच हे जे पावडर्ड मसाले आहेत ते पण आपण ॲड करूयात. याच्यात तुम्ही तांदळाच्या पिठाचा देखील वापर करू शकतात. पुढे मी ॲड करते तीळ. त्यानंतर आपण ॲड करून घेऊयात हा मिरचीचा आणि आल्याचा ठेचा. तर छान अगदी तुम्हाला थोडं झणझणीत हवं असेल तर तुम्ही क्वांटिटी वाढवू शकतात. त्यानंतर आपण ॲड करणार आहोत चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी गोड आणि आंबट अशी चिंच आणि गुळाचं जे पाणी आहे तर याच्यामुळे आपल्या जी अळूवडी आहे त्याला एकदम छान अशी आंबट आणि गोड चव येते, त्यामुळे नक्कीच ॲड करा. तर आपण हे जे पाणी आहे ते पूर्ण ॲड कर केलेलं आहे आणि आता हे मिश्रण पाणी न टाकता व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात आणि याचा छान असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटत असेल की खूपच जास्त कोरडं आहे तर तुम्ही अगदी थोडंसं एक ते दोन चमचे असे बॅच बॅचने पाणी ॲड करत जा, कारण आपल्याला हे जे हा जो गोळा आहे तो खूप असा छान घट्ट करून घ्यायचा आहे. अजिबात बेसनाला आपण इझिली अगदी जास्त पाणी टाकून देतो, तर त्यामुळे अगदी एक एक दोन दोन चमचा करतच पाणी आपण याच्यात ॲड करून घेऊयात आणि खूप छान घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. पाहू शकतात की अशी छान गोळ्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती माझ्या ह्या बॅटरला मिळालेली आहे आणि असंच करायचं आहे. तर छान मिक्स झालेलं आहे आणि आता मी हाताला तेल लावून घेतलं आहे आणि याचे आपण दोन सायझेसमध्ये डिवाईड करून घेणार आहोत. तुम्ही एक मोठा रोल देखील इथे करू शकतात, पण शिजायला जास्त वेळ लागेल, त्यामुळे दोन आपण छोटे छोटे रोल्स आहेत ते करणार आहोत. तर पाहू शकतात की ही जी प्रोसेस आहे ती खूपच सोपी आहे, अगदी अजिबातच टाईम कन्झ्युमिंग नाही. जो वेळ आहे तो खूप वाचणार आहे, कारण आपण एक एक पानाला जेव्हा बेसन पीठ लावत असतो, त्याचा जो रोल करत असतो, तर ह्याच्यात खूप जास्त वेळ जातो. पण ही जी प्रोसेस आहे ते खूपच सोपी आहे आणि अजिबात टेस्टमध्ये कुठेच फरक जाणवत नाही. छान अगदी खमंग मस्त आपल्या ह्या ज्या अळूवड्या आहेत त्या तयार होतात आणि कोणीही करू शकतं, त्यामुळे नक्कीच करून पहा यावेने. तर अशा प्रकारे दुसरा जो गोळा आहे तो देखील आपण लांब असा सिलेंड्रिकल शेपमध्ये तयार करून घेतला आहे आणि मी चाळणीला खाली तेल लावून घेतलेलं याची नोंद घ्यावी. तर आता आपण इथे स्टीमरमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. तर पाहू शकतात की पाणी छान गरम झालेलं आहे, त्याला छोटे छोटे बबल्स देखील यायला लागलेले आहेत आणि ह्या स्टेजलाच आपण हे ज्या अळूवड्या आहेत त्या शिजवायला ठेवून द्यायच्या आहेत. तर जवळपास पंधरा ते वीस मिनिटात ह्या ज्या अळूवड्या आहेत त्या छान परफेक्टली शिजतात. तर आपल्या ह्या ज्या अळूवड्या आहेत पाहू शकतात की वरचं जे टेक्स्चर पाहूनच तुम्हाला कळत असेल की छान शिजलेल्या आहेत. तर आता मी इथे तुम्हाला कट करून दाखवते की किती छान त्याचं टेक्स्चर आहे ते दिसतं. तर सुरुवातीचा पोर्शन आहे तो डिस्कार्ड करून द्यायचा आहे आणि पाहू शकता की आतपर्यंत ती अगदी व्यवस्थितपणे शिजलेलं आहे, कुठेच कच्चं दिसत नाही आहे. तर तुम्हाला हव्या तशा लांबीच्या किंवा याच्या तुम्ही करू शकतात. तर पाहू शकतात की छान आपण अशा या तीन ते चार अळूवड्या तयार करून घेतल्या आहेत. आणि आता इथे मी तेल तापण्यासाठी ठेवले. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही ह्याला छान शॅलो फ्राय देखील करू शकतात, काहीच हरकत नाही. पण मी इथे डीप फ्राय करून घेते आहे. डीप फ्रायने जरी ते अनहेल्दी असेल तरी पण चव थोडी जास्त छान लागते, त्यामुळे शक्य असल्यास कधीतरी डीप फ्राय करायचं, कधीतरी शॅलो फ्राय करू शकतात. तर आता इथे छान ह्या ज्या अळूवड्या आहेत त्या आपण मस्त डीप फ्राय करून घेऊयात. आणि टेक्स्चर खूपच सुरेख दिसतं, दिसायलाही छान दिसतात, कुठेच कॉम्प्रोमाइज आपण करत नाही आहे ना टेस्टमध्ये ना लुक्समध्ये, त्यामुळे नक्कीच करून पहा. आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी ॲक्च्युली चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. वीकली मी एक ते दोन व्हिडिओज अपलोड करतच असते, त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन आहेत ते येतील. आणि व्हिडिओ आवडत असल्यास तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये नक्कीच शेअर करा. तर जवळपास प्रत्येक एका साईडला दोन दोन मिनटं आपण हे जे अळूवडी आहे ते छान तळून घेणार आहोत. तर पाहू शकतात की छान असा कलर आहे जो आलेला आहे आपल्या अळूवडींना, मस्त छान गोल्डन कलर आला आहे, खूप मस्त क्रिस्पी तयार तयार होतात ह्या.
तर अशा ह्या ज्या अळूवडी आहे त्याची जी फर्स्ट बॅच आहे ती एकदम रेडी आहे आणि अशाच प्रकारे मी जे सेकंड बॅच आहे ती देखील तळून घेतलेली आहे. तर आहे ना खूप झटपट अशा रेसिपी, तर नक्कीच करून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणि जाता जाता या व्हिडिओला लाईक जरूर करा. मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.